महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात एक यशस्वी तरुणाची वेदनादायक कहाणी, ज्याने प्रेमाच्या नावाखाली सर्व काही गमावलं. नाव आहे गोविंद जगन्नाथ बर्गे. वय फक्त चौतीस वर्ष. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुखामसला गावचे माजी उपसरपंच, प्लाटिंग व्यवसायात यशस्वी उद्योजक, विवाहित, दोन मुलांचा बाबा. लग्न दोन हजार दहामध्ये झालं होतं, ज्यामुळे कुटुंब सुखी होतं. पण दोन हजार चोवीसमध्ये धाराशिवमधील तुळजाभवानी कला केंद्रात एक भेट घडली, ज्याने त्यांचे आयुष्य उलटलं. ही कहाणी आहे प्रेमाची, फसवणुकीची, ब्लॅकमेलिंगची आणि एका कुटुंबाच्या वेदनेची. आज आपण गोविंद बर्गेच्या आत्महत्येच्या सविस्तर वास्तव्याकडे बघू. नमस्कार, मी पंकज आणि आपण बघता Bol Bhai. Govind Barge हा एक महत्वाकांक्षी तरुण होता. लुखामसला गावात जन्म झाला. गावात राजकीय व्यक्ती म्हणून ओळख होती. त्यांनी गावाच्या विकासासाठी पुढाकार घेतला आणि माजी उपसरपंच म्हणून रस्ते, पाणी पुरवठा आणि विकास कामांना चालना दिली. राजकारणासोबत प्लॅटिंग व्यवसाय सुरू केला. या व्यवसायात त्यांचं नाव मोठं झालं. गेवराईत अलिशान बंगला बांधला, ज्याची किंमत लाखोत आहे. वैराग येथे शेत जमीन घेतली, तेही पूजाच्या नावावर, आणि या जमिनीत गोविंद साक्षीदार म्हणून होता. तसेच पूजाच्या नातेवाईकाच्या नावाने तीन एकर शेत जमीन आणि इतर प्लॅट घेण्यात आले. एकूण प्रॉपर्टी सुमारे पन्नास ते साठ लाख रुपये होती. दोन हजार दहामध्ये लग्न झालं, दोन मुले झाले, कुटुंब आनंदित होतं. पण ही प्रॉपर्टी पूजाच्या फसवणुकीचं कारण ठरलं. दोन हजार चोवीसमध्ये पारगाव कला केंद्रात गोविंदाची ओळख एकवीस वर्षीय नर्तकी पूजा देवीदास गायकवाडशी झाली. तमाशा बघण्याचा नाद असलेल्या गोविंदांना पूजाचं तमाशा भुरळ घातलं. दोघात प्रेम झालं. पूजाने त्यांना जवळ ओढलं. सुरुवातीला गोड बोलणं, भेटी सुरू झाल्या, पण लवकरच ती पैशासाठी हट्ट लावू लागली. आयफोन, ज्याची किंमत दीड लाख रुपये होती, सोने चांदी घेतलं व तिच्या भावासाठी एक बुलेट मोटरसायकल घेतलं, तेही गोविंदाच्या पैशाने. गोविंदांनी सर्व दिलं, गेवराईत बंगला घेऊन दिला. वैराग येथे तिच्या आंटीच्या नावाने प्लाट घेतलं. तीन एकर जमीन तिच्या नातेवाईकांना आणि जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये पूजाच्या नावावर दोन एकर जमीन घेण्यात आली. या व्यवहारात गोविंद आणि तिचा भाऊ प्रशांत साक्षीदार आहे. पण पूजाने शेवटचा मोठा हात मारण्याचा प्रयत्न केला. गेवराईचा बंगला माझ्या नावावर करा किंवा पाच एकर जमीन सासुरे गावात माझ्या भावाच्या नावावर घ्या, नाहीतर बलात्काराचा गुन्हा दाखल करेन, अशी धमकी दिली. गोविंदांनी नकार दिला, कारण प्रेम प्रकरण सर्वांना माहीत झालं असतं. पूजाने आपल्या वाढदिवसाच्या तारखेपर्यंत म्हणजेच पंधरा सप्टेंबरपर्यंत अल्टिमेट दिलं. या तारखेपर्यंत तो बंगला माझ्या भावाचे नावे झाला पाहिजे. परंतु गोविंदाने बंगला तिच्या भावाचे नावे करून दिला नाही. तेव्हा तिने बोलणं बंद केलं, कॉल्स ब्लॉक केले. पण गोविंदाचा मित्र शिंदे यांना ही स्टोरी थोडीफार माहिती होती. मित्र चंद्रकांत शिंदे सांगतात की तो वैतागला होता. एक सप्टेंबरला म्हणाला, तिने मला फसवलं. त्या दरम्यान पूजाचा रील व्हायरल झाला. त्यात ती म्हणताना दिसते, तुझ्यासारखे चार आहेत.
आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस दिवस होता सोमवार. एक दिवस आधी गोविंदा निराश होऊन पूजाला भेटायला पारगाव कला केंद्रात गेला, पण बोलणं झालं नाही. रात्री साडेदहा वाजता तो पूजाच्या गावी सासुरे येथे पोहोचला. तिच्या घरी जाऊन समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण दोघात वाद झाला. ती ठाम राहिली. तो तिथून निराश होऊन निघून गेला. त्यानंतर दिवस उजाडला नऊ सप्टेंबर. तो दिवस होता मंगळवार. कारचे दरवाजे आतून लॉक, मोबाईल बॅटरी डाऊन झाली होती आणि पिस्तुलातून डोक्यात गोळी झाडली. ती गोळी आरपार गेली. सकाळी नऊ वाजता वैराग पोलिसांना गावात एक कार पार्क झाल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी कळलं की हा गोविंदा आहे, तर त्यांनी त्याच्या कुटुंबाला कळवलं. त्याच्यासमोर पोलिसांनी कार उघडली. कारमध्ये रक्तबंबाळ मृतदेह, उजव्या कपाळावर गोळीचा जखम. पोलिसांना आत्महत्येचा संशय आला, पण बंदूक कुणी दिली हे अज्ञात आहे, कारण गोविंदाकडे बंदूक परवाना नव्हताच. नातेवाईक सांगतात की गोविंदाकडे कधी पिस्तूल नव्हतं, हा घातपात आहे. पिस्तूल कारमधून सापडलं. गोविंदाचा मेहुणा लक्ष्मण चव्हाण यांनी तक्रार दिली. त्याने त्यात म्हटलं की पूजाने ब्लॅकमेलिंग केलं व प्रॉपर्टी हडपण्याचा प्रयत्न केली. त्यानंतर पूजाला अटक करण्यात आली. तीन दिवसाच्या पोलीस कोठडीमध्ये होती. या तपासात अनेक बाबी उघडल्या गेले. ही कोठडी तेरा सप्टेंबरला संपली. पोलिसांनी पुन्हा दोन दिवसाची पोलीस कोठडी वाढवून मागितली. या दरम्यान दोघांचेही कॉल रेकॉर्डिंग तपासण्यात आले. यातून अनेक गोष्टी समोर आल्या आहेत. गोविंदाच्या मृत्यूने कुटुंब हादरून गेलं. बायको आणि मुलाला सोडून गेलेला गोविंदा अनेकांना धडा देऊन गेला. पूजाने ब्लॅकमेलिंग केलं, खोट्या गुन्ह्याची धमकी दिली. पोलिसांनी कॉल रेकॉर्ड, व्हिडिओ कॉल आणि पुरावे तपासत आहेत. पूजाने कबुली दिली की गोविंदांनी माझ्यात संबंध होते, पण या आत्महत्याविषयी मला काहीच माहिती नाही आणि यात माझा कुठलाही हात नाही. पण ती सध्या पोलीस कोठडीत आहे. नातेवाईकांचा दावा आहे की हा आत्महत्या नव्हे तर हत्या आहे. गोविंद बर्गेची कहाणी एक सर्वांना धडा आहे. प्रेम हे दबाव नसून तो एक विश्वास आहे. पत्नी असताना अशा प्रकारे बाहेर प्रेम प्रकरण चालवणे हे अत्यंत चुकीचं आहे आणि त्याचा विपरीत परिणाम अशा प्रकारे होऊ शकतो, असा धडा सर्वांना देण्यात आलेला आहे. आपल्याला गोविंद बर्गेविषयी काय वाटतो हे कमेंट्स करून नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.